नमस्कार मित्रांनो, आपल्या All Info Master या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की तुमच्या लाईट बिलावरील जे काही नावाच्या स्पेलिंगमध्ये बदल चूक झालेली असते आणि तुम्हाला ती बदल करायची असेल नावाच्या स्पेलिंगमध्ये, तर ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये कशी करायची बघणार आहोत. यासाठी तुम्हाला जे आहे ते एम एस सी बीच्या पोर्टलवर जाऊन तुम्हाला रजिस्टर करावं लागेल. रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे सर्व माहिती भरायची आहे. ग्राहक क्रमांक, भ्रमणध्वनी, ईमेल आणि तो युजर नेम तयार करायचा आहे आणि तुमचा पासवर्ड जो काही तो पासवर्ड आहे तो तयार करायचा आहे आणि खाली नोंद करा या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण सक्सेसफुली जे आहे ते या वेबसाईटवर आपण रजिस्टर होऊ. तुम्हाला बघू शकता इथे हिरव्या अक्षरात सक्सेसफुली रजिस्टर्ड असं म्हणलेलं आहे. एकदा रजिस्टर झाल्यानंतर आपल्याला परत एकदा लॉग इन करायचं आहे. या इथं तुमचा युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून जे आहे ते तुम्ही इथं लॉग इन करून घ्यायचं आहे. एकदा रजिस्टर करून लॉग इन केल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करू शकतो. तर या इथं आता मी सर्व काही माहिती टाकलेली आहे. आता प्रवेश करावर क्लिक केलं आहे. क्लिक केल्यानंतर आपण लॉग इन झालेलो आहोत. तर या इथं बघू शकता तुमचं अकाउंट जे आहे ते आता तयार झालेलं आहे. वर तुमचं जे काही नाव असेल लाईट बिलावरचं ते दिसेल. तुमचं सर्व माहिती या इथं तुम्हाला जे आहे ते दिसून जाईल. जसजसं तुम्ही स्क्रोल करून खाली याल तसं तुम्हाला तुमचा ग्राहक क्रमांक दिसेल, तुमचं जे काही शहर आहे ते दिसेल. सर्व डिटेल तुम्हाला या इथं जे आहे ते एकदा लॉग इन केल्यानंतर जे आहे ते दिसून जाईल. आणि या इथं खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता ग्राहक क्रमांक आहे. ग्राहक क्रमांकाच्या खाली तुम्हाला ज्या काही सर्व्हिसेस या इथं उपलब्ध आहेत त्या उपलब्ध सर्व्हिसेसची तुम्हाला या इथं जे आहे ते ऑप्शन दिसतील. जसं की बघू शकता या इथं भार मागणी बदला, नाव बदला, तक्राराची सद्यस्थिती, तक्रार नोंदवा अशा प्रकारचे ऑप्शन्स या इथं तुम्हाला जे आहे ते दिसून येतील. तर या इथं तुम्ही बघू शकता नाव बदला एक ऑप्शन आहे, तो सुद्धा इथं तुम्हाला दिसू शकतो. तर या इथं आपल्याला पहिला आपला ग्राहक क्रमांक जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि नाव बदला या टॅबवर आपल्याला या इथं क्लिक करायचं आहे. केल्यानंतर आपण पुढं येऊ. पुढं आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथं इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, ते इन्स्ट्रक्शन आपण वाचून घ्यायचे आहेत. जे काही डॉक्युमेंट लागणार आहे ते डॉक्युमेंटची लिस्टसुद्धा या इथं त्यांनी दिलेलं आहे, ते आपण पी डी एफमध्ये डाउनलोड करू शकतो. तर या इथं बघू शकता पी क्लिक here म्हणलं आहे, तिथून आपण ते डाउनलोड करू शकतो. तर या इथं आपण खाली आल्यानंतर डिटेल्स ऑफ ओल्ड कन्झ्युमर म्हणजे तुम्ही बदल करायच्या आधी जो काही डिटेल्स आहेत ते इथं दिसतील आणि तुम्हाला जे काही बदल करायचा आहे नावाच्या स्पेलिंगमध्ये ते इथे तुम्ही नवीन ह्याच्यामध्ये करू शकता. ते डिटेल्स ऑफ न्यू कस्टमर. तर अशा प्रकारे या इथं आपण नाव बदलू शकतो. म्हणजे स्पेलिंगमध्ये काही मिस्टेक असेल तर तुम्ही इथं ते बदलू शकता.
तर या इथं सर्व माहिती मी आता मी भरून घेतो आणि या इथं जे आहे ते सर्व डिटेल्स आपण दिल्यानंतर आपण या इथं खाली सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट रिझन या इथे विचारलं आहे, तुम्ही बघू शकता खाली या इथं करेक्शन इन स्पेलिंग असं या इथं मी सिलेक्ट केलेलं आहे. ते तुम्ही टॅप केला की तिथे वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन दिसतील. तर या इथं आता जनरेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. तुमच्या ईमेल ॲड्रेसवर जो आहे तो एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या इथं आपल्याला टाकायचा आहे. तर आता तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबर आणि ईमेल I डीवर जो आहे तो ओ टी पी येईल. तर आता आपल्याला या इथं ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबर आणि ईमेल I डीवर जो आहे तो ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला जो आहे तो या इथं खाली टाकायचा आहे. तर आता आपण स्क्रोल करून खाली आहे. या इथं जर तुम्ही वेगळं करेक्शन इन स्पेलिंग सोडून दुसरं जर ऑप्शन सिलेक्ट केला तर बघू शकता या इथं वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. करेक्शन इन स्पेलिंग जर आपण सोडून वेगळा ऑप्शन सिलेक्ट केला तर या इथे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहेत आणि नुसतं करेक्शन ऑफ स्पेलिंग असेल तर काही डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार नाही आहेत. तर आता मी ते करेक्शन ऑफ स्पेलिंग सिलेक्ट केलेलं आहे. इथं बघू शकता वेगळा ऑप्शन मी सिलेक्ट केला आहे, त्यामुळे इथं खाली तुम्हाला हे संबंधित अनिवार्य कागदपत्राची लिस्ट तुम्हाला इथं दिसू शकते. चेंज इन ऑनरशिप सिलेक्ट केलं तर आपल्याला अशा प्रकारचे डॉक्युमेंट द्यावे लागणार आहेत आणि करेक्शन इन स्पेलिंग असं सिलेक्ट केलं तर आपल्याला डॉक्युमेंटची लिस्ट इथं दिसत नाही आहे. तर आता आपल्याला या इथं ओ टी पी जो आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि हे सर्व आपल्याला ज्या काही टर्म्स अँड कंडिशन आहेत त्या आपण ॲक्सेप्ट करायच्या आहेत. तर आता मी O T P generate O T P करतो. ओ टी पी जो आहे तो ओके म्हणायचा आहे. ओ टी पी आपल्या मोबाईलवर येईल, तो ओ टी पी या इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. इथं एंटर ओ टी पी म्हणलेला आहे. या इथं ओ टी पी टाकल्यानंतर खाली त्यांचे नियम व अटी आहेत ते आपल्याला चेकबॉक्समध्ये टिक करायचं आहे आणि तुम्ही जिथून फॉर्म भरताय त्या शहराचं नाव इथं टाकून पाठवावर क्लिक करायचं आहे. तर चेकबॉक्सवर आता आपण या इथं जे आहे ते क्लिक करावं लागणार आहे. चेकबॉक्सवर क्लिक केलं आहे आणि इथं कोपऱ्यात पाठवावर आपण क्लिक केलेला आहे. तर आपला हा करेक्शन इन स्पेलिंग लाईट बिलावरील जो आहे तो सक्सेसफुली आपला अर्ज त्यांच्याकडे केलेला आहे. आपला ॲप्लिकेशन नंबरसुद्धा या इथं समोर जो आहे तो दिलेला आहे. आणि आता आपण अपलोड डॉक्युमेंटसुद्धा आपण करू शकतो. जर आधार कार्ड असेल तर तुम्ही आधार कार्डसुद्धा इथं अपलोड करू शकता. या इथं बघू शकता आपली जी जी काही फॉर्मचा नंबर आणि तुमचं जे काही डिटेल तुम्ही चेंज करणार आहात ते तुम्हाला इथं दिसेल. तुमचं अगोदरचं नाव दिसेल आणि जे काही तुम्ही दुरुस्ती करणार आहात त्याचं नाव तुम्हाला या इथं दिसून जाईल. तर हे आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि याची प्रिंट काढून आपण जवळच्या एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये जाऊन याची एक प्रिंट काढायची आहे. आधार कार्डची झेरॉक्स आणि तुमच्या लाईट बिलचं एक झेरॉक्स जोडून तिथं ते जमा करायचं आहे आणि नेक्स्ट तुमच्या जे काही बिलामध्ये नावाच्या स्पेलिंगची दुरुस्ती होऊन येईल. तर अशा प्रकारे तुमच्या लाईट बिलावरील चुकलेल्या स्पेलिंगची दुरुस्ती ऑनलाईन स्वरूपामध्ये करू शकता. धन्यवाद.